शेतकरी मित्रांनो, यूट्यूबवर असे काही वेगवेगळे आणि एक गमतीदार म्हणा किंवा काही महत्त्वाचे पण व्हिडिओ तुम्हाला नेहमी बघायला मिळतात. मी सुद्धा नेहमीच यूट्यूबवर व्हिडिओ बघत असतो आणि जास्तीत जास्त फार्मिंगचे व्हिडिओ मी बघत असतो. त्यामध्येच एक मला आज असा एक नवीनच आणि न ऐकलेला विषय आज मला यूट्यूबवर एक व्हिडिओ सापडलेला आहे, तो तुम्हाला मी शेअर करत आहे. शेतकरी मित्रांनो, चला तर आजच्या व्हिडिओला आपण आता सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, बहुतांश तुम्ही कोणती फार्मिंग असो, व्हेजिटेबलची असो की क्रॉप असो, पॅडी असो, असे वेगवेगळे शेतीचे प्रकार आहेत. त्यामधला एक व्हेजिटेबल बैंगन म्हणजे वांगा लागवड. आता वांग्याच्या झाडाला tamatar सुद्धा लागू शकतो. त्याच्यावर जर प्रोसेस केली, त्याच्यावर जर आपण क्रॉप केला तर वांग्याच्या झाडाला वांगे आणि tamatar हे दोन्ही व्हेजिटेबल लागू शकतात. हा एक नवीनच प्रयोग तुमच्या खरं म्हणजे ऐकण्यात आलेला असेल किंवा मला पण मी जेव्हा व्हिडिओ प्रत्यक्षात बघितला तर खरंच मला सुद्धा एक आश्चर्यच वाटलेलं आहे. तुम्हाला मी जे आता स्क्रीनवर जे दाखवत आहे हे आहे वांग्याचं झाड आणि वांग्याच्या झाडाला आता त्याची जी टमाटरची जी लागवड आहे, म्हणजे टमाटरची जी क्रॉप आहे ती वांग्याच्या झाडावर आता करण्यात येत आहे. ती त्याची हे संपूर्ण प्रोसेस तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसत आहे, कशा पद्धतीनं म्हणजे केला जातो, कशा पद्धतीनं एकाच झाडाला म्हणजे एकाच वांग्याच्या झाडाला tamatar आणि वांगे पण लागू शकतात. हे मोठी एक तंत्र म्हणजे टेक्निकल बाब आहे. यापूर्वी आपण जसं बोरीचे झाड आहेत किंवा आंब्याचे झाड आहेत, जर आंबे आंबट असतील किंवा बोरी आंबट असतील तर त्याला गोड कशा करायचं, त्याच्यावर क्रॉप केला जातो. दुसऱ्या एका गोड बोरीचं जे फांदी आहे ती त्याच्यामध्ये पेस्ट केला जातो आणि 8 ते 9 दिवसानंतर त्याला एक नवीन असा कोंब किंवा पालवी येते आणि मग त्या गोड बोरी लागतात. आंब्याच्या झाडाचं तसंच आहे, जर आंबट आंबे असतील तर त्याला गोड आंबा आपल्याला तयार करतात. मात्र आता एक वांग्याच्या झाडावर टमाटरचा एक झाड तयार करणे म्हणजे हेही एक नवीनच गोष्ट आहे. असे तर सहसा कोणी करत नाही, सेपरेट कोणी व्हेजिटेबलची लागवड केल्या जातो, पण हे एक मात्र तंत्रज्ञान चांगलं आहे. घरगुती कोणी जर थोडे खाण्यापुरती जर वांगे म्हणा किंवा tamatar जर लावत असतील तर अशा एका वांग्याच्या झाडावर तुम्ही सहजरित्या याचं टमाटरची त्याच्यामध्ये क्रॉप करून तुम्ही tamatar आणि वांगे एकाच झाडाला पिकवू शकता. एक मोठा सब्जेक्ट आपल्या समोर आज मी या व्हिडिओच्या मार्फतीनं मी शेअर केलेला आहे. त्याची प्रत्यक्षात तुम्हाला प्रॅक्टिकल या व्हिडिओच्या मार्फतीने मी दाखवलेली आहे. नक्की तुम्हाला एक व्हिडिओ माझा आवडलेला असेल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.